बाजार सभापती पदी दीपक भागवत मराथे तर उपसभापती पदी वीजय पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली निवड प्रक्रियेनंतर शिवसेना कार्यकर्त्यांनी जल्लोष करीत घोषणाबाजी केली कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ दोन हजार अठ्ठावीस पर्यंत कार्यरत असून सर्वांना संधी मिळावी यासाठी शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या न्याय भूमिकेतून दरवर्षी सभापती व उपसभापती पदाची निवडणूक प्रक्रिया घेण्यात येत असते गत कालावधीत सभापती संध्या पाटील यांनी आपल्या पदाचा ठरल्या वेळेत राजीनामा दिला व उपसभापती गोपीचंद पवार यांचे नुकतेच निधन झाल्याने रिक्त पदाबाबत सहकार विभागाकडून निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली शनिवारी बाजार समितीच्या सभागृहात घेण्यात आलेल्या निवडणूक प्रक्रियेत दीपक मराठे यांनी सभापती तर उपसभापती या पदासाठी विजय पाटील यांचे एकमेव नामांकन पत्र दाखल करण्यात आले त्यानंतर सहकारी संस्थेचे सहाय्यक उपनिबंधक नीरज चौधरी यांनी उभयंत्यांची बिनविरोध निवड झाल्याची जाहीर केली निवडीनंतर शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी जिल्हा प्रमुख अॅडव्होकेट राम रघुवंशी यांनी नवनियुक्त सभापती दीपक मराठे व उपसभापती विजय पाटील यांचा सत्कार केला निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नीरज चौधरी होते त्यांना बाजार समिती सचिव योगेश अमृतकर यांनी सहाय्य केले या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख अॅडव्होकेट राम रघुवंशी शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष बी के पाटील माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वकील पाटील जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती विक्रमसिंह वळवी सभापती कैलास पाटील जिल्हा परिषद माजी सदस्य देवमन पवार मजूर फेडरेशन अध्यक्ष अंकुश पाटील धर्मेंद्र परदेशी बाजार समिती संचालक संध्या पाटील सुनील पाटील नवीन बिर्ला अनिल गिरासे, राजपूत किशोर पाटील मधुकर पाटील लकडू चौरे दिनेश पाटील संजय पाटील गिरीश जैन प्रकाश माळी अशोक आर्डे आदी उपस्थित होते एमडीटीव्ही न्यूज साठी प्रतिनिधी नारायण ढोडरे ग्रामीण नंदुरबार